जय हिंद मित्रांनो, आपलं रन विथ विवेक या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. आज आपण यूट्यूबवर व्हिडिओ बनवणार आहोत की वनरक्षक आता भरती निघल, वनरक्षक भरतीचा आपण फॉर्म कुठं भरावा आणि फॉर्म भरताना आपल्याला काही गोष्टी माहीत असाव्यात, कारण की मी वनरक्षकचा फॉर्म भरताना मला थोड्या गोष्टी माहीत नव्हत्या, तर त्या गोष्टी आज मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो, कारण की फॉर्म भरण्याआधीच तुम्हाला या गोष्टी माहीत असाव्यात. तर मित्रांनो, पहिला तर तुम्हाला गोष्टी माहीत असल्या की स्वतःची क्षमता माहीत पाहिजे की मी पेपरला किती मार्क काढू शकतो आणि माझं ग्राउंड कितीचं आहे. तर जर तुम्हाला एकशे साठ ते एकशे सत्तर प्लस जर जायचं असेल तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरला तर काही प्रॉब्लेम नाही. पण मित्रांनो, जर तुमचा स्कोअर थोडा कमी असेल आणि तुमच्या इतरही तुम्हाला इतर गोष्टीही जाणून घ्यायच्या अस आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया. तर इतर गोष्टी म्हणजे काय, तर मित्रांनो आपण मला पहिला माहीत नव्हतं की मी कोल्हापूरला फॉर्म भरला तर मी फक्त कोल्हापूरमध्येच मला ड्युटी भेटेल असं वाटत होतं. तर मित्रांनो, जे फॉर्म निघतात ते सर्कल वाईज निघतात. तर आम्ही कोल्हापूर सर्कलसाठी फॉर्म भरला होता, ज्यामध्ये पाच जिल्हे येतात. असंच प्रत्येक सर्कलचं असतं की आसपासचे जिल्हे थोडे मिळून एक सर्कल बनतो. जसं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे जिल्हे येतात. तर माझी सध्याची पोस्टिंग सावंतवाडीला आहे, ते मला भरती झाल्यानंतर समजलं मित्रांनो, त्यामुळे काही ह्या गोष्टी तुम्हाला आधीच क्लिअर असाव्यात. त्यानंतर मित्रांनो की बाबा आपल्याला पगार म्हणा किंवा कॉम्पिटिशन म्हणा, कोल्हापूर सर्कलला भरपूर कॉम्पिटिशन असतं मित्रांनो. कोल्हापूरला काय आहे की बदली बाहेर जर आपली पोस्टिंग झाली तर बदली वगैरे लवकर होत नाही, त्यामुळं जास्त करून पोरं कोल्हापूरला फॉर्म भरतात, तर कोल्हापूरला कॉम्पिटिशन जास्त राहतं. आणि मित्रांनो, आणि एक गोष्ट म्हणजे की कोल आपण वन विभागात भरती झाल्यानंतरही काही वन विभागात विभाग असतात, जसं की सामाजिक वनीकरण, प्रादेशिक फिरते पथक, त्यानंतर मुख्य मूल्यांकन, कार्ययोजना, अपगावी, त्यानंतर एस टी पी एफ असे विभाग असतात. तर हेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की फॉरेस्टमध्ये फक्त वेगवेगळे विभाग पण असतात. आणि मित्रांनो, जागा आणि कॉम्पिटिशन हेही तुम्ही बघा की बाबा कोणत्या सर्कलला जागा जास्त निघतात त्याही बघा. आणि कोल्हापूर नागपूर साईडला फॉर्म भरताना जे पश्चिम महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत त्यांनी थोडा विचार करून भरा, कारण की घनदाट जंगल आहे, क्लायमेट तिकडं थोडं हे राहतं. आपल्या जे आपल्या पश्चिम घाटात पश्चिम भागा पश्चिम महाराष्ट्रातले विद्यार्थी असतात त्यांना तिकडं ड्युटी करणं थोडं अवघड जातं मग, आणि बदली पण लवकर होत नाही. तर हाही विचार तुम्ही फॉर्म भरण्याआधी करा. आणि नागपूर साईडला पगार वगैरे पण थोडं एक्स्ट्रा पडतात. काही ठिकाणं आदिवासी ह्याच्यातमध्ये येतात तर तिथं तुम्हाला पेमेंट वगैरे जास्त पडतं. आणि फॉरेस्टचं जे नागपूर साईडला, जे नागपूर चंद्रपूर साईडला फॉरेस्ट जास्त आहे तिथं फॉरेस्टची ड्युटी हार्ड असते आणि कोल्हापूर साईडला ड्युटीचा एवढा ताण नसतो. तर तुम्ही हाही विचार करू शकता. आणि बाकी बदली आणि पगार हे तर बोललेलंच आहोत आपण. आपल्या जर तुम्हाला गावाजवळ ड्युटी करायची असेल तर मित्रांनो आपल्या सर्कलमध्ये फॉर्म भरा. धन्यवाद. आणि आपण अशीच माहिती इथून पुढच्या ह्याच्यात घेऊया की वनरक्षकबद्दल अभ्यासाचं नियोजन कसं असावं, त्यानंतर आपण प्रॅक्टिस कसं करावं, ह्या सगळ्या गोष्टींचं आपण हे त्या व्हिडिओत माहिती घेऊयात आजच्या व्हिडिओत. धन्यवाद. Thank you.